हाय, नमस्कार मित्रांनो. ॲक्च्युली तुम्हाला मी काही खूप इम्पॉर्टंट गोष्टी सांगू इच्छितोय की ह्याच्या आधी असं प्रकल्प किंवा ह्याच्या आधी असं एवढं काही प्रशिक्षण मी घेतलं नव्हतं.
तुमची ओळख करून द्या.
पण first of all, coming to the introduction, माझं नाव महेश विश्वकर्मा आहे. मी पुणेमध्ये राहतो ॲक्च्युली आणि अ, <clears throat> मी ॲक्च्युली मार्केटिंग आणि सेल्स मॅनेजर आहे. पण अ, माझे मला कंपनीतर्फे मला पाठवलं गेलं इथं. पण फर्स्ट ऑफ ऑल ज्यावेळेस ह्या अ, ह्या प्लेसला मी एंट्री दिली त्यावेळेस मला असं वाटलं की इथं माझं ॲक्च्युली काही अ, मला एवढं काय नॉल नॉलेज काय मिळणार नाही. पण त्याच्यानंतर ज्यावेळेस मी एंट्री घेतली, सरांशी कॉ <clears throat> contact झालं, अ, बाकीचे टीम्स वगैरे मला भेटली इथं. सो त्याच्यानंतर जी ट्रेनिंग स्टार्ट झाली, जे सरांनी आम्हाला नॉलेज दिलं ते ॲक्च्युली खरंच अनएक्सपेक्टेड होतं आणि एकदमच असं त्यांनी खूप बऱ्याचशा डिटेल्समध्ये अ, आम्हाला नॉलेज दिले. आता मी आहे ॲक्च्युली मॅन्युफॅक्चरर. आमची कंपनी डेअरी प्रोडक्ट्स किंवा फार्मास्युटिकल कंपनीमध्ये लागलेले equipments, all over that things ते मॅन्युफॅक्चर करत असतो आपण. तर त्याच्याबद्दल आम्ही इथं आलो होतो की त्याच्याबद्दल काय आपल्याला एक्स्ट्रा माहिती मिळावं, त्याच्यामुळे मी आलेलो होतो. पण इथं आल्यानंतर ती तर माहिती भेटलेलीच आपल्याला, त्यांनी त्याबद्दल आपल्याला गायडन्स खूप चांगलं दिलं. त्याच्या व्यतिरिक्त त्या मशनीचा आणखीन काय यूज होऊ शकतो, त्याच्या अ, त्यांनी जे काही वेगवेगळे प्रोडक्ट्स होते त्याच्याबद्दल खूप नॉलेज दिले, खूप डिटेल नॉलेज दिले, प्रॅक्टिकली नॉलेज दिले. तर त्या प्रॅक्टिकली नॉलेज करता करता मला पण त्याच्यात आणखीन काय अनुभव आला की त्या मशनीमध्ये आणखीन आम्ही काय डेव्हलपमेंट करू शकतो, ते आमच्या कंपनीसाठी खूप फायदेमंद ठरले ते. So thank you for SANDBHOR सरांना. ॲक्च्युली जे आमचे नामदेव सर आहेत, अ, त्यांनी खूप चांगल्या प- चांगल्यापैकी अ, त्यांनी आम्हाला गायडन्स दिला आहे, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि इथं आल्यानंतर आपल्याला असं काय वाटलंच नव्हतं की सर्टिफिकेशन वगैरे काय असं मिळणार आहे आपल्याला. पण एक्झॅक्टली जे ते म्हणतात ना आपण, जसं दिसतं तसं नसतं, तर त्यांनी खूप असं अ, आम्हाला हे बघा ह्या टाईपचं सर्टिफिकेट वगैरे करून दिले, जे की इन फ्युचर तुम्ही काय स्टार्टअप करतायत किंवा इन फ्युचर तुम्ही कुठं डिलिंगला जातायत त्यावेळेस तुमचं हे खूप मोठा आधार थांबतो. मित्रांनो, ॲक्च्युली मी सेल्स अँड मार्केटिंग manager आहे, पण अ, जेवढं मला नॉलेज आहे आतापर्यंत त्याच्या व्यतिरिक्त पण आता जे सरांनी आम्हाला मार्गदर्शन केलं, प्रॅक्टिकली नॉलेज, प्रॅक्टिकली जे काय आपण प्रोडक्ट्स बनवला ते झाल्यानंतर त्यांनी आम्हाला मार्केटिंग आणि सेल्स कुठं करायचे, एक्झॅक्टली सेल्स काय असतं, मार्केटिंग काय असतं, त्याच्याबद्दल पण त्यांनी खूप डिटेलली नॉलेज दिलं आम्हाला. तर त्यात पण अ, एवढं वर्षांचा एक्सपिरियन्स असून पण त्यांनी असं नॉलेज दिलं आहे की अ, खूप असं एक जस्ट युनिक पॉईंट होतं दॅट ते की क्लिक झालं आहे. तर फॉर शुअर मी असं सांगू इच्छितोय की मित्रांनो, जो ज्यांनी कोणी हे व्हिडिओ पाहत आहात, सो एकदा जरूर ट्राय करा तुम्ही, एकदा नक्कीच या आणि कोर्सची काय सर्टिफिकेशन असेल ते तुम्हाला इथं दिलं <coughs> दिलं जाईल.
आणि जे काय तुम्ही वेबसाईटवर पाहताय, जे काय सोशल मीडियावर पाहताय ॲक्च्युली तुम्ही, सो त्याच्यावर पण ॲक्च्युली फोकस घाला तुम्ही. त्याच्यात काय तुम्हाला ॲक्च्युली व्हिज्युअलमध्ये दिसतोय, इथं आल्यानंतर तो टोटली अनएक्सपेक्टेड. त्या आल्यानंतर ए फर्स्ट थिंग की वातावरण खूप छान भेटलं आपल्याला आणि राहण्याची सोय, जेवणाची सोय. आता तुम्हाला विचारत येत असेल, डोक्यात विचार येतो की बाबा आम्ही चाललोय बाहेर ट्रेनिंगला, तर ॲक्च्युली बाहेरून पण लोक येतात, आउट ऑफ महाराष्ट्र पण लोक येतात ते ट्रेनिंगला. पण सगळ्यांचं मनात प्रश्न एकच असतो की आपण कुठं चाललोय तर हॉस्टेलमध्ये राहणार किंवा पी जी घेऊन राहणार. पण इथं सरांनी खूप छान व्यवस्था करून दिलेली आहे. त्यांची सरांची स्वतःच फ्लॅट आहे इथं, किंवा आपण जे जिथं ट्रेनिंग घेतोय तिथं पण खूप असं मोकळं एन्व्हायरमेंट आहे. सो तुम्हाला असं काही वाटणार नाही की लाईक आम्ही ज्या बंदिस्तमध्ये आलोय किंवा क्लासेस ऑब्झर्व करतोय जसं आपण स्कूल कॉलेजेसमध्ये ऑब्झर्व करत होतो. तिथे आल्यानंतर टोटली फ्रीनेस आहे, टोटली टोटली सर पण फ्रेंडली आहेत आणि मस्त नॉलेज देतात, <clears throat> जेणेकरून तुम्हाला फ्युचरमध्ये ती यूज करून नक्कीच तुम्हाला असं वाटेल की बाबा हे धंदा तुम्हाला आता करायलाच पाहिजे. तुम्ही कुठल्याही शिक्षा I mean क्षेत्रातून आलेले असाल तरी पण तुमच्या मनात हे येणारच की बाबा आत्ता आपण हे धंदा जरूर केलाच पाहिजे. सो एकदा जरूर इथं व्हिजिट द्यावा आणि हे जे प्रशिक्षण प्रकल्प आहे, कोर्स आहे, ते तुम्ही नक्कीच घ्या, हे असं माझं म्हणणं आहे. So thank you so much.
नाही, ते काय आपण नाही नाही हे काय आपण हे नाही करत.
हे भारी, काय टाईट जात नाही, हार्ड नाही, काय नाही, व्यवस्थित व्यवस्थित.
बाहेर व्हायचं.
काय असं काहीतरी झालं तर मग आपण कट करत असतो किंवा डायरेक्ट काय करतो, त्याला म्युझिकच लावून टाकतो सगळ्याला.
नाही, म्युझिकच लावलेलं बरं.
व्हॉल्यूम नाही टाकायचं, म्युझिक लावायचं. चालेल ना.
थोडंसं हार्ड आलं की नाही, थोडंसं लूज झालं उलट.